नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाच्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. लेखांक 84, खतरनाक खप्परमाळ आणि भमाण्याचे भाविक मान्याभाई पावरा. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेचा हा प्रदेश. इथल्या लोकांची शेती दोन्ही राज्यामध्ये आहे, त्यामुळे घरातील मतदान देखील कोणाचं मध्य प्रदेशात तर कोणाचं महाराष्ट्रामध्ये होतं. इथं मुली देताना जवळपासच्या गावातच देतात. एका गावातली सर्व मुले मुली स्वतःला बहीणभाऊ मानतात. दिनेश पावराचा मी निरोप घेतला आणि खप्परमाळचा पहाड चढायला सुरुवात केली. सुरुवातीला मला वाटलं की हा पहाड किरकोळ आहे, परंतु जसा चढू लागलो तसं लक्षात आलं की हा पहाड चढणे वाटते तितके सोपे नव्हते. पायाखालची वाट अतिशय अरुंद अशी होती. वाटाण्याच्या आकाराच्या मुरमाच्या गोल गरगरीत खड्यांनी भरलेली होती. प्रत्येक पावलाला पाय सटकत होते. पायवाट उताराच्या दिशेला तिरकी होती. काठी देखील रोवली जात नव्हती. इतक्या मोठ्या प्रमाणात खडे सर्वत्र होते. सोसाट्याचा वारा चालणे अजून कठीण करत होता. कुठेही आधार घेण्यासाठी एकही झाड नव्हते. मध्येच एक झाड सापडले तर अक्षरशः आम्ही त्या झाडावरती 5 मिनिटे बसून राहिलो. इथे डावीकडे उजवीकडे फुटलेल्या अनेक पायवाटा होत्या. नशीब मला दिनेश पावराने कुठली खूण दिसली की कुठल्या पायवाटेला वळायचे ते आधीच सांगून ठेवले होते, नाहीतर <clears throat> मी कधीच तोरणमाळला पोचलो असतो. नशिबाने डोंगरदऱ्यामध्ये भटकंती करण्याची सवय असल्यामुळे आणि अशी भटकंती करताना दिशाभान जागृत ठेवायची देखील अनुभवसिद्ध सवय असल्यामुळे माझ्या डोक्यात कुठल्या दिशेला जायचं आहे ती दिशा अतिशय पक्की होती. परंतु चुकून माकून एखाद्या व्यक्तीचं दिशाभान अशा ठिकाणी हरपले तर खरोखरच खूप कठीण आहे, कारण गुरांच्या आणि स्थानिक लोकांच्या हजारो पायवाटा तुम्हाला सर्वत्र दिसतात. हाच तो डोंगर आणि डोंगराला आडव्या सुरकुत्या पडलेल्या दिसत आहेत ना, याच त्या पायवाट्या. मोजा किती पायवाट्या आहेत. अशा रीतीनं भरपूर पायवाटा आपल्याला दिसत आहेत. वरती थोडी सपाटी लागली, तिथे एक घर होते. घरात कोणी नव्हते, परंतु बाहेर ठेवलेल्या माठातले थंडगार पाणी प्यायलो. खूप बरे वाटले. आता भयंकर चढ संपला होता. हा चढ ज्यावरून पायाने चालणे देखील आपल्याला कठीण वाटते, तिथून दिनेश आणि गावातले तरुण मोटरसायकल घेऊन खाली उतरतात. इथल्या लोकांना भय म्हणजे काय ते माहितीच नाही. गाडीचा ब्रेक देखील हे लोक फारसा वापरत नाहीत, कारण शहरात जसे अनेक वेळा समोर अडथळा आल्यामुळे थांबण्याचे प्रसंग आपल्यावरती येतात, तसे इकडे येतच नाहीत. चलते रहो, भगाते रहो. बऱ्याच वेळा ब्रेक दाबल्यामुळेच गाड्या सटकतात. असो, या ठिकाणी आता उत्तम महाराज समर्पण सेवा समिती नावाने उत्तम महाराजांचा आश्रम सुरू झालेला आहे. मी चाललो तेव्हा म्हणजे 2022 साली हा माळ पूर्णपणे मोकळा होता. हे उत्तम महाराज म्हणजे मूळचे अमरावती भागातील मराठी संत असून वयाने अतिशय तरुण आहेत. माझ्या साधारण 10 ते 15 दिवस आधी ते परिक्रमेला निघाले होते आणि मी जिथे जिथे जायचो तिथे त्यांच्या स्वागतासाठी लागलेले शब्दशः हजारो फलक पाहायचो. त्यांच्यासोबत सुमारे 100-125 शिष्यमंडळी देखील पायी परिक्रमा करत होती. महाराज उत्तम कथाकार असल्यामुळे ते जिथे जातील ते जिथे जातील तिथे राजकारणी लोक त्यांचे प्रचंड स्वागत करायचे. त्यानिमित्ताने महाराजांनी प्रवचनामध्ये त्या राजकारण्यांचा उल्लेख करावा अशी त्यांची भाबडी आशा. महाराजांचे वय 45 असावे. स्थानिक लोक सांगत की हे भारतीय जनता पक्षाला उपकारक आहेत. अनेक ठिकाणी महाराजांना सोयीचे जावे म्हणून फलक वगैरे लावलेले होते. त्याचा फायदा माझ्यासारख्या एकटे चालणाऱ्या परिक्रमावासीला व्हायचा. महामंडलेश्वर श्री ईश्वरानंदजी ब्रह्मचारी अर्थात उत्तम स्वामी महाराज, पंचाग्नी आखाडा. परिक्रमेमध्ये आपल्या भक्तांसोबत चालताना उत्तम महाराज. अलीकडच्या काळामध्ये नर्मदा खंडामध्ये प्रसिद्ध पावलेल्या आणि राजकीय वजन असलेल्या महंतांपैकी हे एक आहेत एवढे निश्चित, कारण प्रत्येक राजकारणी यांचे उंबरे झिजवताना दिसतो. बुधनी, मंदसौर दोन्ही मध्य प्रदेश, बांसवाडा राजस्थान आणि राजपिपला गुजरात, हरिद्वार उत्तराखंड अशा ठिकाणी महाराजांचे आश्रम आहेत. त्यात आता या महाराष्ट्रातल्या आश्रमाची भर पडली. या उत्तम महाराजांच्या आश्रमामध्ये राहण्याचा योग पुढे उत्तर तटावर आला. त्यावेळी त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. सध्या आपल्याला रात्रीच्या मुक्कामाचे ठिकाण शोधायचे आणि संध्याकाळ होत आली आहे. थोडे अंतर चालल्यावर मला रस्ता दिसू लागला. या रस्त्यावरती एक झोपडी होती जिथे नर्मदा परिक्रमावासींची सेवा केली जाते असा फलक लावला होता. माझ्या जीवात जीव आला. चला एकदाचे पोचलो आणि आनंदाने त्या घरापाशी जाऊन नर्मदे हरचा पुकारा केला. परंतु आतून काही आवाज आला नाही. मग मला धीरगंभीर ढोलाचा आवाज ऐकू आल्यामुळे लक्षात आले की घराच्या मागे सर्वजण ढोल वाजवत आहेत. मागच्या बाजूला बांधलेल्या गोठ्यामध्ये मी गेलो. गावातील सर्व तरुण मंडळी मिळून ढोलवादनाचा सराव करत होती. इथे सेवा देणारा सेवाधारी शेजारीच उभा होता. मी त्याला विचारले की मला ढोल वाजवायला परवानगी आहे का? त्याने सांगितले, आम्ही कोणाला ढोल वाजवायला देत नाही, कारण हे वाद्य चुकीचे वाजवायला परवानगी नाही. इतक्यात बाहेरून कोणीतरी परिक्रमावासी आला आहे हे पाहून सर्व मुले वाजवायची थांबली होतीच. मी त्यांना नकरसिंग सोलंगीच्या घरी मी ढोल कसा वाजवला ते सांगितले. गंमत म्हणजे या भागातील सर्वच लोक सर्व लोकांना नावाने ओळखतात. पूर्वी मी ढोल वाजवला आहे हे कळल्यावर त्यांनी मला वाजवायला परवानगी दिली. मी देखील डोक्यात बसलेला, अतिशय पक्का बसलेला तो ताल चालू केला आणि सगळ्या मुलांना आनंद झाला, कारण तो त्या सर्वांचा आवडता ताल आहे. साधारण 15 मिनिटं आम्ही वादन केलं असेल. इतक्यात मला सेवाधारीने थांबवले आणि सांगितले की महाराज, सूर्यास्त होत आहे, तुम्ही लवकर पुढे निघून जा, नाहीतर अंधार पडेल. क्षणात माझ्या पायाखालची जमीन सरकली. पुढे निघून जा? पुढचे मुक्कामाचे ठिकाण किती अंतरावर आहे? मी विचारले. फक्त 2 किलोमीटर आहे महाराज, सेवाधारीने सांगितले. एखादा शॉर्टकट वगैरे आहे का? प्रथेप्रमाणे मी त्यांना विचारले. शॉर्टकटने गेल्यावरच 2 किलोमीटर आहे आणि रस्त्याने गेले तर 4 किलोमीटर आहे, सेवाधाऱ्याने सांगितले. मी ताबडतोब काढता पाय घेतला. इतक्यात त्याच्या बायकोने चहा आणून दिला. तो पटापट घेऊन पुढे निघालो. एवढ्यात एक मनुष्य धावतच माझ्या मागे आला आणि त्याने मला सांगितले की महाराज, शहाणे असाल तर शॉर्टकटच्या नादी लागू नका, डांबरी रस्त्याने चालायला लागा. परंतु आता अंधार पडणार होता, त्यामुळे लवकरात लवकर पोहोचावे या दृष्टीने मी शॉर्टकटचा मार्ग निवडला.
डोंगराच्या उताराच्या बाजूने अतिशय छोटी अरुंद पायवाट होती. त्या पायवाटेने मी काही अंतर गेलो आणि लक्षात आले की पायवाटेवरूनच एक छोटीशी दरड कोसळली आहे. त्यामुळे तेवढ्या भागातली पायवाट खचलेली होती. हे अंतर साधारण 4-5 फूट होते. त्यानंतर पुन्हा सुरळीत पायवाट दिसत होती. नेमकी ही डोंगराची वळलेली सोंड होती. कदाचित मी वेगाने चालत आलो असतो आणि एकच मोठी उडी मारली असती तर पलीकडच्या पायवाटेवर पोहोचलो असतो. परंतु चुकून माकून माझा पाय सटकला असता तर मात्र डाव्या हाताला 200-300 फूट खोल दरी होती. इथे मी सुमारे अर्धा तास थांबलो होतो. मला असे वाटायचे की कदाचित मला ही पायवाट पार करता येईल, परंतु नेमकी उडी मारायच्या वेळी मन कच खायचे. असे खूप वेळा झाले. मला अक्षरशः घाम फुटू लागला, कारण आता खरोखरच अंधार होणार होता. त्यापूर्वी मला भमाणा हे पुढचं गाव गाठणं अतिशय आवश्यक होतं. काही केल्या मला तो टापू पार करता येईना. तो भाग किती कठीण होता हे आपल्याला कळावे म्हणून मी गुगल नकाशावर ते वळण शोधून काढले. आपण बघताय हे मा नर्मदा सेवा केंद्र, म्हणजे जिथं मी ढोल वाजवला तिची जागा आहे आणि तिथून असा पायवाटेने मी आलो आणि ह्याच ठिकाणी ती पायवाट खचलेली, अगदी याच ठिकाणी. ती जागा जर आपण आता अधिक जवळून पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की बरोबर एवढ्याच भागातली पायवाट खचलेली आहे. खाली दरड कोसळलेली दिसते बघा. या नकाशात दिसणाऱ्या पायवाटेनं उजवीकडून डावीकडे आपल्याला जायचं आहे, परंतु वरती जे झाड आहे तिथून दरड सटकली आहे. त्यामुळे लाल मार्गाच्या अलीकडे 5 फुटाचा पांढरा उभा पट्टा उठलाय बघा. तोच टप्पा पार करताय ना. चुकून सटकलं तर खाली दरी किती खोल आहे हे आपल्याला कळावं म्हणून हे चित्र. बरं, कोणाला विचारावं तर इथं कोणी दिसतसुद्धा नव्हतं. अखेरीस मी विचार केला की यापूर्वी आपल्याला कोणी सल्ला दिला होता, त्या माणसाने जाऊ नको असे सांगितलं आहे, याचाच अर्थ मैयाची ती इच्छा आहे असं म्हणून आता आपण परत फिरावं. परंतु माझं दुसरं मन मला सांगू लागलं की ही भीतीपोटी काढलेली पळवाट आहे. प्रचंड वैचारिक द्वंद्वामध्ये मी जिथे केवळ एकच पाऊल कसेनुसे ठेवता येईल अशा पायवाटेवरती असहायपणे उभा होतो. ते अंतर खरोखरच फार काही अधिक नव्हते, परंतु चुकून उडी चुकली तर मात्र फार मोठी किंमत मोजावी लागणार होती. कठीण प्रसंग आला आहे आणि निर्णय घेता येत नाही. हातात वेळ देखील कमी आहे. अशा वेळी एखाद्या माणसाने काय केले पाहिजे? नर्मदे हर. अखेरीस मी एक युक्ती चालवली. माझ्या हातातली काठी हलक्या हाताने पकडली आणि नर्मदा मातेचे वैखरीमध्ये जोरात स्मरण करून तिला सांगितले की मैया, या काठीचे टोक तू ज्या दिशेला नेशील त्या दिशेने मी चालायला सुरुवात करणार आहे. आता निर्णय तुझ्या हातात आहे. इतक्यात एक वाऱ्याची हलकीशी झुळूक आली आणि काठी उलटी फिरून मागच्या दिशेला गेली. क्षणाचाही विलंब न लावता मी उलटा फिरलो आणि धावत सुटलो. हे थोडे अधिकाने सुचले ग मैया तुला, असा विचार करत धावत मी पुन्हा त्याच सेवाधारीच्या कुटीपाशी आलो. हीच ती कुटी मागे दिसतीये. सेवाधारी वागरा ठुमला पावरा या सर्वांना खालील 3 फोटोमध्ये दाखवलेल्या व्यक्ती लागेल तशी मदत करतात असे मला कळले. अशी मदत ते बऱ्याच ठिकाणी करतात, एकूण 13 ठिकाणी करतात असं देखील मला कळलं. महाराष्ट्रातल्या भादलगावामध्ये देखील हीच मदत काळूराम वर्मा यांच्या माध्यमातून केली जाते. मी हा टप्पा नदीपात्रातनं पार केल्यामुळं डोंगरावर असलेल्या काळूराम वर्मा यांच्या घरी गेलो नाही.
नकरसिंग सोलंकी यांच्या घरावर देखील अशीच पाटी मी पाहिली होती. या सगळ्या सेवादारांचे मनापासून आभार मानले पाहिजेत. इथे जमलेले काही ग्रामस्थ माझ्याकडे पाहून हसू लागले. त्यांना खात्री होती की जणू काही मी परत येणार आहे आणि समजा मी परत आलो नसतो तर त्यांना खात्री होती की मी दरीमध्ये कुठेतरी पडलेला असेन. त्यांच्याशी बोलल्यावर मला कळाले की ही दरड नुकतीच कोसळली असून इथून हे लोक देखील पलीकडे जायची हिंमत दाखवत नाहीत. मला एकंदरीत या असहकार प्रकारचा राग आला आणि मी पुढे निघालो. 4च किलोमीटर चालायचे आहे असा विचार करून मी झपाझपा पावले उचलायला सुरुवात केली. मी तिथे गेल्यावर जी एकंदरीत परिस्थिती पाहिली होती त्यावरून मला काय सुरू आहे याचा अंदाज आला होता. तिथे काही स्वच्छ आंघोळ घातलेली बकरी आणि कोंबड्या मधोमध आणून बांधलेले होते. होळीचा सण सुरू असल्यामुळे आज त्यांचे गाव पातळीवरचे प्रीतिभोजन होते. त्यामुळे कोंबड्या आणि बकरे वगैरे कापून मस्तपैकी चिकन मटण आणि दारूचा बेत सगळ्या गावाने आखला होता. अशा प्रसंगी परिक्रमावासीला हे सर्व पाहायला लागू नये अशी त्यांची प्रामाणिक इच्छा होती. परंतु मला हे जर त्यांनी नीट समजावून सांगितले असते तर मी आनंदाने पुढे गेलो असतो. परंतु आधीच दारूच्या नशेमध्ये असलेले हे सर्व लोक मला काही सांगू शकले नाहीत आणि त्यांनी माझी थोडक्यात बोळवण केली. मी तो रस्ता वेगाने उतरू लागलो. अतिशय घातक आणि तीव्र उतार होता. रस्ता नवीन केलेला असल्यामुळे त्याच्यावरती प्रचंड खडी पडली होती. या रस्त्याने एकही गाडी जात नव्हती, कारण हा रस्ताच मुळी नवीन झालेला होता. अंधार पडायला सुरुवात झाली होती. मला पायाखालचा रस्ता मुश्किलीने दिसत होता. या भागात वन्य श्वापदे अगदी लेलया फिरतात. त्यांची बाहेर पडण्याची वेळ झालेली होती. माझ्या डाव्या हाताला एक उंच उंच पहाड होता आणि उजव्या हाताला खोल दरीतून एक नदी वाहत होती. या डोंगराला भरपूर सोंडा होत्या आणि प्रत्येक सोंडेवरती रस्त्याने एक झुकदार वळण घेतले होते. समोरचा रस्ता अक्षरशः मला 100 मीटरवर दिसायचा, परंतु तिथपर्यंत जाण्यासाठी आडवी तिडवी अनेक वळणे पार करत जावे लागायचे. मध्ये खोल दरी होती. या रस्त्याने मला अक्षरशः रडवले. काही केल्या हा रस्ताच संपेना. मला क्षणभर वाटले की मला चकवा लागला की काय. उताराचा वापर करून मी अक्षरशः पळू लागलो. डांबर कमी वापरल्यामुळे निकृष्ट दर्जाचा रस्ता झालेला होता. त्यातून सटकलेली खडी पायाला प्रचंड टोचत होती. पळताना त्यावरून पाय सटकत होते. जंगलाने आपले रंग दाखवायला सुरुवात केली होती. फक्त माझाच धपधप पळण्याचा आवाज, रस्त्यावर आपटणाऱ्या काठीचा आवाज आणि फुललेल्या श्वासांचा आवाज डोंगरावरून परावर्तित होऊन माझा मलाच ऐकू येत होता. सर्वत्र किर्र अंधार पडला होता. अर्थात काही वेळाने पौर्णिमेचा चंद्र डोक्यावर आला आणि त्याने बरीच मदत केली. परंतु डावीकडचा पहाड या चंद्राची सावली रस्त्यावर पाडायचा. या नागमोडी रस्त्याची वळणे किती होती हे खालील नकाशामध्ये आपण पहा. आपण बघू शकताय की जिथं लाल खूण केली तिथनं मी उलटा फिरलो आणि वरती जे दिसतंय नर्मदा सेवा केंद्र, तिथून जो रस्ता चालू आहे तो किती वळणं वळणं घेत चालला हे आपण बघू शकता. नागसुद्धा इतकी वळणं घेतल्यावर मोडून जाईल अशी ही नागमोडी वळणं आहेत. मी आपला चालतो आहे चालतो आहे, काही केल्या रस्ताच सरेना. कितीही चालले तरी अजून वळणे येतच राहिली. वर दाखवलेला रस्त्याचा टप्पा हा केवळ काही टक्क्याचा आहे. पूर्ण रस्ता पाहिला तर तुम्हाला अंदाज येईल की किती चालावे लागले त्या रात्री. होय, रात्रच झाली होती आज. 4 किलोमीटर अंतर तर मी कधीच तोडलं होतं. त्याच्या दुप्पट चालून देखील भमाणा तर सोडा, एकही गाव किंवा एकही घर किंवा एकही मनुष्य मला दिसेना. आजूबाजूला कुठे मानवी वस्ती असल्याची चिन्हेच नव्हती. सर्वत्र घनघोर अंधार.
डोळ्यात बोटे घातले तरी दिसणार नाहीत असा अंधार पडला होता. मी केवळ पायाखाली वाजणाऱ्या खडीचा अंदाज घेत चालत होतो. आता मला दिनेश पावराचे शब्द आठवू लागले. त्याला कदाचित पुढे काय वाढून ठेवले आहे याचा अंदाज आधीच आलेला असणार होता, म्हणून त्याने कोणाचेही नाव न घेता फक्त मला इथेच राहा असा साहसोक सल्ला दिला होता. परंतु मी मात्र स्वतःची बुद्धी लावून पुढे चालायला लागलो होतो. या माणसाने मला 4 किलोमीटर अंतर कुठल्या फुटपट्टीने मोजून सांगितले हेच मला लक्षात येईना. साधारण 5:30-6 वाजता मी सेवाधारी कुटिया सोडून खप्परमाळचा उतार पकडला होता. आता अंधार पडून देखील 2 तास होऊन गेले होते, तरी मी चालतच होतो. परिक्रमेच्या नियमानुसार सूर्यास्त झाल्याबरोबर तुम्ही जिथे आहात तिथे थांबणे आवश्यक असते, परंतु इथे कुठेही थांबणे शक्यच नव्हते, कारण रस्त्याचा तीव्र उतार अजूनही सुरूच होता आणि वळणे सामोरी येतच होती. अशा प्रसंगीच तर तुमच्या सर्व साधनेची, संयमाची आणि सत्वाची परीक्षा असते. मी या परिस्थितीचा आनंद घ्यायचे ठरवले आणि मोठ्या आवाजात भजने गात, नर्मदा मातेचे स्मरण करत, नामस्मरण करत उतरत राहिलो. रात्रीचे 8-8:30 वाजून गेले असावेत. दूरवर मला एका घराचे दिवे मिणमिणताना दिसले. आता मला या घाटाची सवय झाली होती. हे काय, इथेच तर समोर आहे असे वाटून दिसणारा रस्ता किंवा पदार्थ साधारण 2 किलोमीटर दूर असायचा. आतमध्ये गेलेली खोलगट वळणे हे टिचभर अंतर शतपटीने वाढवायची. माझ्या मनात एका क्षणात त्या माणसाबद्दल राग उफाळून यायचा. दुसऱ्या क्षणी माझे विवेकी मन त्याला समजून सांगायचे की अरे, नर्मदा परिक्रमा कशासाठी करायची? अशा किरकोळ उद्वेगांना जिंकण्यासाठीच तर तिचे प्रयोजन आहे ना. हा बघा, गाडीनं 51 मिनिटाचं अंतर गुगल दाखवते, म्हणजे चालत किती असेल याचं गणित काढा. मी अखंड चालतच होतो. मला हे अंतर चालायला हरकत काही नव्हती, परंतु सकाळपासून मी हा उभा पहाड चढलो होतो. त्यात एका भाकरीवर सगळा कार्यक्रम सुरू होता. त्यामुळे पायातील बळ हळूहळू संपत चालले होते. तो मिणमिणणारा दिवा असलेले घर देखील 2-4 किलोमीटर लांब निघाले. तिथे आवाज दिल्यावर एक मनुष्य बाहेर आला आणि त्याने सांगितले, समोर दिवा चमकतो आहे ना, तिथेच आश्रम आहे. हा दिवा त्या घरापेक्षा अधिक लांब चमकत होता. त्यावरून मी अंतराचा अंदाज बांधला. अजून बरेच चालायचे होते. शांत चित्ताने चालत राहिलो. मध्येच उफाळून येणारे उद्वेग दाबत दाबत राहिलो. अखेरीस व्यवस्थित रितसर जिला रात्र म्हणता येईल अशी रात्र सुरू झाल्यावर मी एका घरापाशी आलो. उजव्या हाताला रस्त्याच्या खाली खड्ड्यामध्ये एक घर होते. घर म्हणजे कुटीच. मी दारात उभे राहून नर्मदे हर असा आवाज दिला. आतून धावतच एक मनुष्य बाहेर आला. वय साधारण 60 असावे. चट्ट्यापट्ट्याची चड्डी घातली होती आणि उघडाच होता. हे होते मान्याभाई पावरा. मी आत्ता कुठून आलो हे याचे त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी अतिशय आदरपूर्वक घरामध्ये बोलवले. गोठ्यामध्ये आसन लावून एक परिक्रमावासी झोपला होता. मला पाहताच तो उठला. बघतो तर हा विशाल जंजाळ होता. तो विशाल आहे हे देखील मला कळत नव्हते, इतका अंधार त्या गोठ्यामध्ये होता. आवाजावरून मी ओळखले. मला पाहताच तो आनंदाने उठला आणि आम्ही दोघांनी एकमेकांना आनंदाने कडकडून मिठी मारली. मी एवढ्या रात्री कसं काय आलो याचे त्याला आश्चर्य वाटू लागले. मान्याभाईने विचारले की आपली भोजनप्रसादी झालेली आहे काय? मी सांगितले की दुपारी फोदला पावरा यांच्याकडे एक भाकरी खाल्ली आहे. त्याने सांगितले, थोडाच वेळ द्या, तुम्हाला लगेच गरमागरम भोजनप्रसादी करून वाढतो.
आणि धावतच आतमध्ये गेले. स्वयंपाकाची सूचना देऊन बाहेर ते आले आणि आम्ही तिघे अंगणामध्ये गप्पा मारत बसलो. मला इतका उशीर कसा काय झाला याची उत्कंठा दोघांनाही लागली होती. मी त्यांना झालेला सर्व प्रकार सांगितला. खरे सांगायचे तर मी इतका चाललो होतो की नक्की किती चाललो आणि कुठपर्यंत आलो याचे काहीच भान मला राहिले नव्हते. जे अंतर 4 किलोमीटर आहे असं मला सांगण्यात आलं होतं, प्रत्यक्षामध्ये ते 17 किलोमीटर आहे असे मान्याभाईंनी मला सांगितले. मला हे अंतर सांगणाऱ्या माणसाचा प्रचंड राग आला. 4 किलोमीटर अंतर, 4चे 6 होऊ शकते, अगदी 8सुद्धा होऊ शकते, अगदी चौपट केले तर 16 किलोमीटर भरते. इतका कमी आकडा सांगून या माणसाने काय साध्य केले असेल? उत्तर सरळ होते. सायंकाळी 5 वाजता जर त्यांनी मला सांगितले असते की तुम्हाला अजून 17 किलोमीटर चालायचं आहे, तर कुठलाही मनुष्य चालायला तयार झाला नसता आणि मुक्कामाची गळ घातली असती तर परिक्रमावासी मुक्कामी थांबलाय म्हटल्यावर बकरं कापणं, कोंबडी कापणं, ती शिजवणं, दारू पिणं या त्यांच्या सर्व नित्यकर्मावर गदा आली असती. त्यामुळे चक्क खोटे बोलून त्यांनी मला पुढे पाठवून दिले. मान्याभाईला या प्रकाराचे खूप वाईट वाटले आणि त्याने समस्त आदिवासी समाजातर्फे माझी माफी मागितली. मी दोन्ही हात त्यांच्या खांद्यावर ठेवून त्यांना म्हणालो की कृपया त्यांनी असे काही बोलू नये. ठीक आहे, जे झाले ते झाले. विशाल कधीच आज भोजन करून आडवा झाला होता. मी येईपर्यंत त्याची एक झोपसुद्धा झाली होती. झालेल्या प्रकाराचे आम्हाला तिघांनाही हसू येऊ लागले. माझ्या मनात पुन्हा पुन्हा या घटनेविषयी राग उफाळून यायचा आणि तो आला रे आला की मी स्वतःला समजावून सांगायचो की खरं पाहायला गेलं तर तू असे काय केले आहेस की त्या सेवाधारी मनुष्यासाठी की ज्याकरता त्यानं तू म्हणाल ती तुझी सेवा करावी. जी सेवा मिळते आहे ते भगवंताचे उपकार समज आणि शांतपणे प्राप्त परिस्थितीला सामोरं जा. प्रत्येक वेळी या विवेकाचा विजय होत होता ही माझ्यासाठी आनंदाची बाब होती. विशेषतः विशालशी बोलताना माझा राग बाहेर यायचा आणि मान्याभाई यांच्याशी बोलताना विवेक जागृत व्हायचा. असा कटू अनुभव संपूर्ण परिक्रमेदरम्यान पहिल्यांदाच आल्यामुळे आणि परिक्रमेचा नियम तोडून रात्री उशिरापर्यंत मला चालावे लागल्यामुळे थोडीशी मनाची घालमेल होत होती इतकेच. अखेरीस गरमागरम भात आणि आमटीचा भोजनप्रसाद घेतला. त्यांच्या मुलीने अतिशय तत्परतेने सर्व भोजन वगैरे वाढले. तिच्या शिक्षणाविषयी चौकशी करून तिला शिकत राहण्याचा फुकटचा सल्ला दिला. भोजनप्रसाद झाला आणि बाहेर आलो. इतक्यात रस्त्यावरून माणसांचे जथेच्या जथे चालताना दिसू लागले. नक्की काय प्रकार सुरू आहे विचारल्यावर लक्षात आले की बिलगावची होळी बघायला हे लोक रात्रीच निघाले होते. रात्रभर चालून सकाळी हे सगळे लोक बिलगावात पोहोचणार होते. दिवसभर चालून माझ्या पायांना अशी गती प्राप्त झाली होती की मला देखील वाटले की सामान उचलावे आणि या लोकांसोबत चालू लागावे. परंतु अतिशय विवेकी असलेल्या विशालने मला थांबवले आणि सांगितले की तुझी इतकीच इच्छा असेल तर आपण पहाटे लवकर निघूयात, परंतु आता तू विश्रांती घे. अखेरीस त्याच्या विनंतीला मान देऊन मी गोठ्यामध्येच त्याच्या शेजारी आसन लावले आणि पाठ टेकली. पडल्या पडल्या मी मान्याभाई पावरा यांच्याबद्दल विचार करू लागलो. इतका सज्जन, शांत, सुस्वभावी, नम्र, रुजू, मृदुभाषी, सात्विक आणि भाविक मनुष्य मी त्या संपूर्ण शूलपाणीच्या झाडीमध्ये अजूनपर्यंत तरी पाहिला नव्हता. त्यांचे मनापासून आभार व्यक्त करत झोपी गेलो. विशालने मोबाईलवर पहाटे 5 वाजताचा गजर लावून ठेवला होता. आमची चर्चा झाल्याप्रमाणे या मोबाईलचा वापर फक्त वेळ बघण्यासाठी करायचे त्याने ठरवले होते. अन्यथा त्या फोनचा फोन म्हणून काहीच उपयोग तो करत नव्हता. ही गोष्ट फारच अभिनंदनीय होती. पहाटे विशालचा गजर वाजला, परंतु त्यापूर्वीच मी आन्हिके आटोपून बसलेलो होतो. मान्याभाई पावरा आमच्यासोबत अंगणातच झोपला होता. त्याने वहीमध्ये जाताना सही शिक्का दिला.
परिक्रमेतला 75वा मुक्काम भमाणा इथं घडला. दिनांक होता 17 मार्च 2022. शिक्क्यावरचे शब्द असेत: नर्मदे हर, मा रेवा अन्नक्षेत्र, भमाणा, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र, श्री मान्याभाई पावरा. आलेला प्रत्येक दिवस पहिल्या दिवसापेक्षा अधिक रंजक आणि अधिक घडामोडींचा ठरावा असंच नियोजन नर्मदा मातेनं केलेलं होतं, हे लवकरच माझ्या लक्षात आलं. तो दिवस मोठा मजेशीर ठरला. नर्मदे हर, नर्मदे हर.